नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणा कणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष. आ.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी रत्नमाला सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्राअंतर्गत स्वामी रामानंद तीर्थ यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेऊया. स्वामी रामानंद तीर्थ हे स्वातंत्र्य लढ्यातील एक थोर नेते, विद्वान व ऋषितुल्य व्यक्तिमत्व होते. त्यांचे पूर्वाश्रमीचे नाव व्यंकटेश भगवान खेडगीकर. त्यांचा जन्म कर्नाटकातील सिदगी येथे कर्मठ ब्राह्मण कुटुंबात तीन ऑक्टोबर एकोणावीसशे तीन या साली झाला. वडील भगवानराव प्राथमिक शाळेत शिक्षक होते. त्यांनी दोन मुलींनंतर संन्यास घेतला व पत्नीची संमती घेतली नाही. तेव्हा त्यांच्या गुरूंनी त्यांना परत गृहाश्रमात जाण्याची आज्ञा दिली. त्यानंतर त्यांना हे पुत्ररत्न झाले. जन्मगावी प्राथमिक शिक्षण घेऊन ते सोलापूरच्या नॉर्थ कोर्ट हायस्कूलमध्ये दाखल झाले. तिथे मॅट्रिकला असताना गांधी टोपी घातली म्हणून स्वामीजींना छड्या खाव्या लागल्या, पण टोपी काढण्याचा हुकूम त्यांनी पाळला नाही. त्यांना शाळेतून बहिष्कृत केले गेले. तेव्हा त्यांनी एका राष्ट्रीय विद्यालयातून मॅट्रिकची परीक्षा दिली आणि पुढे अमळनेर व पुणे येथील महाराष्ट्र विद्यापीठातून इतिहास, अर्थशास्त्र व राज्यशास्त्र या विषयांसह बी ए व लोकशाहीचा विकास हा प्रबंध लिहून एम ए पदवी संपादन केली. त्यानंतर एकोणावीसशे सव्वीसमध्ये नाम जोशी यांच्या स्वीय सहाय्यकपदी ते रुजू झाले. त्यामुळे आपात्ता गिरणी कामगारांच्या लढ्यात ते सक्रिय सहभागी झाले. तत्पूर्वी लोकमान्य टिळकांच्या निधनाने ते अतीव दुःखी झाले. त्यांनी त्यावेळी या क्षणापासून माझे सर्व उर्वरित जीवन मी मातृभूमीच्या चरणी वाहत आहे, सर्व सुखांचा त्याग करून मी आजन्म ब्रह्मचर्य व्रताचे पालन करी करीन अशी प्रतिज्ञा केली आणि आयुष्यभर तिचे पालन केले. नाम जोशींनी स्वामीजींना कामगारविषयक विधेयकाची माहिती घेण्यासाठी ऐन हिवाळ्यात दिल्लीला पाठवले. दिल्लीला थंडी हवामानामुळे त्यांना पक्षाघाताचा झटका आला व त्यात त्यांचे दीड वर्ष वाया गेले. नंतर त्यांनी अध्यात्माची कास धरली आणि चौदा जानेवारी एकोणावीसशे तीस रोजी आपल्या जन्मनावाचा त्याग करून भिक्षुकी अंगीकारली.
त्यानंतर चौदा जानेवारी एकोणावीसशे बत्तीस रोजी हिप्परगा, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद येथे लखनौस्थित स्वामी नारायण यांच्याकडून संन्यास दीक्षा घेऊन ते स्वामी RamanandTirth झाले. त्यांनी हिप्परगा येथे तत्पूर्वीच एकोणावीसशे तीसमध्ये राष्ट्रीय विचारांच्या प्रचारार्थ शिक्षण संस्था काढली. सहा सात वर्ष राष्ट्रीय बाण्याने हे कार्य केल्यानंतर ते एकोणावीसशे पस्तीसमध्ये सक्रिय राजकारणात सहभागी झाले आणि या सुमारास आंबेजोगाई येथे योगेश्वरी नूतन विद्यालयात शिक्षकाची नोकरी धरली. पुढे ते मुख्याध्यापकही झाले. याच काळात वाघमारे आणि अनंतराव कुलकर्णी यांनी हैदराबाद संस्थानच्या जुलूम जबरदस्तीला शह देण्यासाठी हैदराबाद संस्थान महाराष्ट्र संघाची स्थापना केली. एकोणावीसशे एकतीसमध्ये केशवराव कोरटकर आणि धर्मवीर वामनराव नाईक यांच्या प्रेरणेने आर्य समाजाची स्थापना झाली होती. परभणी जिल्ह्यातील परतूर येथे एक जून एकोणावीसशे सदतीस रोजी हैदराबाद संस्थान महाराष्ट्र परिषदेचे पहिले अधिवेशन गोविंदराव नानल यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. त्यानंतर हैदराबादमधील जनता शिक्षण परिषदेच्या अधिवेशनात स्वामीजींनी मेकॉलेच्या शिक्षण पद्धतीवर घणाघाती टीका केली. या भाषणानंतर सर्व सहकाऱ्यांनी स्वामीजींना हैदराबाद संस्थानातील असंतुष्टांचे नेतृत्व स्वीकारण्याचे आवाहन केले. त्याच सुमारास स्वामीजींनी आपल्या असंख्य अनुयायांसह अंबेजोगाई सोडून हैदराबादला प्रयाण केले. विद्यार्थी मित्रांनो, स्वामी रामानंदांनी नऊ जून एकोणावीसशे अडतीस पासून हैदराबाद शहरात कायमचे वास्तव्य केले. त्यावेळी हैदराबाद स्टेट्स काँग्रेसमध्ये सदन व मवाळपंथीय कार्यकर्त्यांचे प्राबल्य होते. ते स्वामीजींच्या क्रांतिकारक चळवळीपासून दूर राहिले. स्वामीजींनी गोविंदभाई श्रॉफ, आग वाघमारे, बाबासाहेब परांजपे, शंकरराव चव्हाण, दिगंबरराव बिंदू, रवीना नारायण रेड्डी यासारख्या निष्ठावान मित्रांच्या सहकार्याने निजामांच्या जुलमी राजवटीविरुद्ध आंदोलन छेडले. निजाम सरकारने स्टेट काँग्रेसवर बंदी घातली आणि स्वामीजींसह सर्व कार्यकर्त्यांना बंदी हुकूम मोडल्याबद्दल तुरुंगात डांबले. एकोणावीसशे अडतीसमध्ये एकोणावीसशे अडतीस ते अठ्ठेचाळीस स्वामीजींना स्वातंत्र्यापर्यंतच्या दहा वर्षाच्या काळात अनेक वेळा शिक्षा होऊन सलग एकशे अकरा दिवस अंधार कोठडीत ठेवले गेले. महात्मा गांधींनी एकोणावीसशे बेचाळीसमध्ये छोडो भारत आंदोलनाचा इशारा देताच त्याचे पडसाद हैदराबाद संस्थानातही उमटले. हैदराबादमध्ये हिंदूंचे जीवन असुरक्षित व धोकादायक बनले. अशा परिस्थितीत स्वामीजींनी नागरी हक्कासंदर्भात सत्याग्रह व सनदशीर मार्गाचा निजामशहाविरुद्ध फारसा उपयोग होणार नाही हे जाणले आणि त्यांनी आपला लढा प्रखर व तीव्र करण्याचा मनोदय व्यक्त केला.
सोळा अठरा जून एकोणावीसशे सत्तेचाळीस या काळात हैदराबाद संस्थानातील मुशिराबाद भागात भरविलेल्या स्टेट काँग्रेसच्या अधिवेशनात स्वामी रामानंद यांनी हैदराबाद स्वातंत्र्य संग्रामाचा नारा पुरस्सरून सर्व कार्यकर्त्यांना निजामांविरुद्ध लढण्याचे आवाहन केले. या शस्त्र लढ्यात सत्याग्रह, साराबंदी, निजामी ठाण्यांची लूट, बँक दरोडे, सरकारी कागदपत्रांची होळी अशा विविध मार्गांनी व गनिमी काव्याने क्रांतिकारकांनी निजाम सरकारला वेठीस धरण्याचे प्रयत्न केले. विद्यार्थी मित्रांनो, भारताला पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. तत्पूर्वी हिंदुस्थानची फाळणी होऊन भारत व पाकिस्तान ही दोन राष्ट्रे उदयास आली. परंतु निजामाने निजामाने हैदराबाद संस्थान भारतात विलीन होणार नाही व आपले स्वतंत्र अस्तित्व कायम राहील असे घोषित केले. तथापि संस्थानातील जनतेस स्वामीजींनी स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचे आवाहन केले. निजाम सरकारने तिरंगा फडकाविण्यास बंदी घातली आणि बंदी मोडणाऱ्यास जबर शिक्षा फरमाविली. त्यामुळे रझाकारांचे अत्याचार व जुलूम प्रचंड प्रमाणात वाढले. त्यानंतर तीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी उमरी, जिल्हा नांदेड येथील बँक स्वातंत्र्य सेना सैनिकांनी भर दिवसा लुटली. या सुमारास स्वामीजी तुरुंगात होते आणि तेथून ते कार्यकर्त्यांना संदेश धाडीत असत. अखेर तत्कालीन गृहमंत्री वल्लभभाई पटेल यांनी तेरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी पोलीस कारवाई करून हैदराबाद संस्थानातील निजाम राजवट संपुष्टात आणली. त्यावेळी स्वामीजींनी तुरुंगातून मुक्तता झाली आणि हैदराबाद संस्था स्थापण्याच्या हालचाली त्यांनी सुरू केल्या. स्वातंत्र्य लढ्यातील निष्ठावान व सच्चा कार्यकर्त्यांनी केलेल्या संघर्षाकडे दुर्लक्ष करून काँग्रेस श्रेष्ठी भलत्याच स्वार्थी व संस्थानातील धनाढ्याकडे सत्ता सोपवून पाहत आहे हे पाहून स्वामीजींनी हैदराबाद स्टेट काँग्रेसचे अध्यक्षपद सोडले. मात्र त्यांनी काँग्रेसचे सभासदत्व सोडले नव्हते. राजकारणापासून अलिप्त राहून शैक्षणिक कार्याकडे ते वळले. त्यांनी नांदेड येथे एकोणीसशे पन्नासमध्ये नांदेड एज्युकेशन संस्थेची स्थापना केली आणि नांदेड शहरात पीपल्स कॉलेज काढले. त्यानंतर त्यांनी एकोणावीसशे बावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकात गुलबर्गा मतदारसंघातून निवडून लढवून संसदेत प्रवेश केला. एकोणावीसशे त्रेपन्नमध्ये अखिल भारतीय काँग्रेसच्या अधिवेशनात त्यांनी हैदराबाद राज्याच्या विभाजनाचा प्रश्न प्रभावीपणे मांडला आणि मराठवाड्यातील जनतेची महाराष्ट्रात सामील होण्याची इच्छा तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंच्या कानी घातली. स्वामीजींनी एकोणावीसशे सत्तावन्नमध्ये औरंगाबाद मतदारसंघातून निवडणूक लढून पुन्हा खासदारकी मिळवली आणि मराठवाड्याचा प्रश्न तसाच लावला. एक मे एकोणीसशे साठ रोजी संयुक्त महाराष्ट्र राज्य निर्मितीच्या वेळी त्यांची कार्यवाही झाली. विद्यार्थी मित्रांनो, आता जाणून घेऊया स्वामीजींचे हैदराबाद मुक्ती संग्रामातील मराठवाड्याचे योगदान. हैदराबाद येथील निजामाचा सेनापती कासिम रझवी यांच्या रझाकार या संघटनेने मराठवाडा जनतेवर अत्याचार सुरू केले होते.
याचा विरोध करणे आवश्यक झाले होते. यासाठी काम करणाऱ्या महाराष्ट्र परिषदेचे चिटणीस म्हणून स्वामी काम पाहत होते. यासाठीची चळवळ अनेक वर्ष चालली होती. सत्तावीस ऑक्टोबर एकोणावीसशे अडतीस रोजी स्वामी रामानंद सत्याग्रहासाठी कार्यकर्त्यांसह हैदराबाद शहरातील राजमार्गावर आले. त्यांना अटक झाली होती. ते सुमारे चार महिने कारावासात होते. सुटका होताच स्वामीजींनी भूमिगतपणे काम केले. हैदराबाद संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करून लोकशाही मान्य करा व संस्थानाचे स्वतंत्र अस्तित्व संपवा अशी हाक RamanandTirth यांनी सरकार आणि जनतेला दिली. याचा परिणाम होऊन लोक या संग्रामात सामील झाले. मुक्ती संग्रामात आपल्या विचारांचा प्रचार होण्यासाठी त्यांनी व्हिजन हे साप्ताहिक चालवले होते. यामार्फत ते भारतीय स्वातंत्र्याच्या विचारांचा प्रचार करत. माणिकराव पहाडे, शंकरभाई पटेल, बाबासाहेब परांजपे, गोविंदभाई श्रॉफ हे तरुण स्वातंत्र्य सैनिक होते. हैदराबाद मुक्ती संग्राम चळवळीत स्वामी RamanandTirth यांचे ते प्रमुख समर्थकही होते. तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी सशस्त्र पोलीस कारवाई करून निजामाला शरण आणले. हैदराबाद संस्थान सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारतात विलीन झाले. स्वामी राम RamanandTirth यांची ओळख मराठवाड्याचे मुक्तिदाते अशी होती. पण ते केवळ मराठवाड्याचेच नव्हे तर ते पूर्ण हैदराबाद संस्थानचे मुक्तिदाते होते. त्यांनी हैदराबाद संस्थान केवळ निजामाच्या जाचातून मुक्तच केली नाही तर नव्या राजाची दिशा कशी असावी हे देखील त्यांनी दाखवून दिलं. विद्यार्थी मित्रांनो, आता जाणून घेऊया गांधीजी आणि स्वामीजींची भेट. एकोणावीसशे एकोणचाळीसमध्ये स्वामीजींना सोडण्यात आलं. ते गांधीजींना भेटण्यासाठी सेवाग्रामला गेले. गांधीजींना भेटल्यावर त्यांनी सांगितले, अनेक राजकीय कार्यकर्ते तुरुंगात आहेत. त्यांच्या सुटकेसाठी उपोषणाची परवानगी मला द्यावी. आत्मक्लेशाचा मार्ग राजकारणासाठी वापरायचा नसतो असं गांधीजी म्हणत. त्यामुळे गांधीजींनी उपोषणाची परवानगी नाकारली. गांधीजींनी स्वामीजींना विचारलं की तुम्ही अहिंसा हे तत्व जीवननिष्ठा म्हणून स्वीकारलं आहे का? कोणत्याही परिस्थितीमध्ये अहिंसा त्यागणार नाहीत इतकी या तत्वावर तुमची अढळ श्रद्धा आहे का? तुम्ही एकटे पडलात, कोणीही तुमच्या मदतीला केव्हाही आलं नाही तरी तुम्ही याच तत्वावर कायम राहिलात का? स्वामीजी सांगतात, या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी गांधीजींनी मला रात्रीचा वेळ दिला होता. संन्यास घेताना देखील मनात इतकी उलथापालथ झाली नाही तितकी यावेळी झाली. दुसऱ्या दिवशी मी ते गांधीजींकडे गेले आणि त्यांनी सांगितलं, मी अहिंसेला अद्याप राजकीय धोरण समजत होतो, पण आता मी या तत्वाचा जीवननिष्ठा म्हणून स्वीकार केला आहे. असं म्हणून ते गांधीजींच्या पाया पडले. गांधीजींनी त्यांना आशीर्वाद दिला आणि आणखी काही दिवस माझ्याजवळ थांबा असं सांगितलं. या काळात गांधीजींचा सहवास लाभला, त्याचबरोबर त्यांची कार्यपद्धती समजली, आंदोलनाची दिशा स्पष्ट झाली असं स्वामीजी नमूद करतात. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया हिंदू मुस्लिम सलोखा आणि त्यात स्वामीजींचे नेतृत्व. तुरुंगातून सुटल्यानंतर स्वामीजींसमोर अनेक प्रश्न होते. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा म्हणजे राजाची घडी नीट बसवणं.
हिंदू मुस्लिम दंगे उसळू न देणे, संस्थानातील शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावणे ही ध्येय त्यांच्यासमोर होती. त्यासाठी ते प्रयत्नरत राहिले. निजाम हा मुस्लिम होता, त्यांची सेना आणि रजाकार हे देखील मुस्लिम होते. पण स्वातंत्र्यानंतर दंगली उसळू नये याची पूर्ण खबरदारी स्वामीजींनी घेतली होती. ते आपल्या आठवीच्या पुस्तकात म्हणतात, परिस्थितीवश इथल्या मुस्लिम बांधवांना आमच्याबरोबर निजामशाही विरोधात लढता आलं नसेल, पण संस्थानातले बहुसंख्य मुस्लिम हे आमच्या विचारसरणीला अनुकूल होते. स्वामीजींच्या या विचारांचा प्रभाव बहुसंख्य नेत्यांवर असल्यामुळे संस्थानात हिंदू मुस्लिम सलोखा निर्माण झाला. स्वतंत्र भारतात स्वामीजींनी दोनदा निवडणूक लढवली. एकदा ते गुलबर्गा आणि एकदा औरंगाबाद येथून लोकसभेवर निवडून गेले. दुसरी टर्म पूर्ण झाल्यानंतर ते पंडित नेहरूंपाशी गेले आणि राजकारणातून निवृत्त होण्याची इच्छा जाहीर केली. नेहरूंनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते थांबले नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, आता जाणून घेऊया संयुक्त महाराष्ट्र आंदोलन आणि भूदान चळवळ. राज्यांची भाषावार पुनर्रचना व्हावी असं स्वामीजींना वाटे. हैदराबाद स्वतंत्र झाल्यानंतर मराठवाडा महाराष्ट्रात यावा म्हणून संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात ते उतरले. स्वामीजी सरंजामशाहीच्या विरोधी होते, पण सरंजामशाही विरोधात सशस्त्र उठाव नको असे त्यांना वाटे. तेलंगणा आणि आंध्रमधील शेतकऱ्यांची शस्त्रे खाली टाकावी म्हणून त्यांनी या भागाचे दौरे केले. पुढे आचार्य विनोबा भावे यांनी सुरू केलेल्या भूदान चळवळीत ते सहभागी झाले. वय वाढू लागलं होतं, प्रवासाचा ताण असह्य होऊ लागला, त्यामुळे त्यांनी स्वतःला शैक्षणिक कार्याला वाहून घेतलं. एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये ते आजारी पडले. त्यानंतर त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झालीच नाही. त्यांना अंबाजोगाई येथून हलवण्यात आलं आणि हैदराबाद येथे त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले, पण त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाली नाही. बावीस जानेवारी एकोणावीसशे बहात्तरला त्यांचं निधन झालं. जेव्हा स्वामीजींना पहिल्यांदा अटक झाली होती तेव्हा सरकार दरबारी चॅप्टर केसमध्ये त्यांची नोंद फकीर अशी करण्यात आली होती. पण याच फकीराने जगातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक असलेल्या निजामाचं गौरवहरण केलं. जेव्हा स्वामीजी या जगातून निघून गेले तेव्हा त्याच्या नावावर कुठलीही संपत्ती किंवा वास्तू नव्हती, पण त्यांनी घडवलेल्या नेत्यांनी या देशाला दिशा देण्याचं काम सुरू ठेवलं. हाच त्यांचा सर्वात बहुमोल वारसा होता. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत स्वामी रामानंद तीर्थ यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेतला. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.